एका गावात गणेशराव नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याचं छोटं पण प्रेमळ कुटुंब होतं. त्याची घरची परिस्थिती जेमतेम होती. बायको सुनीता आणि त्याला दोन मुलं होती. आर्या आणि अनिकेत हे त्याच्या दोन मुलांची नावे. परिस्थिती गरीब असली तरी मन मात्र श्रीमंत होतं. दिवाळीचा सण जवळ आला. गावातील लोक दिवाळीची तयारी करू लागले. सगळ्यांच्या घरात फराळाचा गोड वास येऊ लागला. लहान मुले फटाके वाजवू लागले आणि सगळ्यांची नवीन कपड्यांची लगबग चालली होती. पण गणेशरावच्या घरी थोडा ओशाळवाणं वातावरण होतं, कारण यावर्षी जास्त पाऊस झाल्याने गणेशरावला पिकात काही फायदा झाला नाही. गणेशरावचे पीक जास्त पाण्याने उपळून गेले. त्यामुळे त्याच्याकडे दिवाळी करण्याइतकेही पैसे नव्हते. आर्या उदास चेहऱ्याने म्हणाली, "बाबा, यावर्षी आपण नवीन कपडे घेणार नाही का?" गणेशराव हलकेच हसून म्हणाला, "मुली, कपड्यांपेक्षा मन नवीन असले पाहिजे. दिवाळी मनाची असते." पण आर्या लहान होती. तिच्या मनाला हे पटले नाही. तिने तिचे शेजारचे मित्रमैत्रीण नवे कपडे, फटाके तिला दाखवत होते. दिवाळीच्या रात्री सुनीताबाईंनी घर स्वच्छ केले. पण घरातील कमी तेल असल्यामुळे त्यांनी घरात जास्त दिवे लावले नाही. फक्त एक छोटासा दिवा गणपतीसमोर ठेवला. अनिकेत खेळून आला. त्यांनी विचारलं, "आई, दिवे नाही लावायचे का?" त्यावर सुनीताबाई म्हणाल्या, "अरे, दिवे लावले की." तो म्हणाला, "कुठे आहे दिवे?" त्याला आईने सांगितले, "गणपतीपुढे लावला आहे दिवा." तो म्हणाला, "एवढाच का दिवा?" सुनीताबाई म्हणाल्या, "बाळा, अंधार घालवायला एकच दिवा पुरेसा आहे. मनात प्रकाश असेल तर घर उजळतं." त्यांच्या गावातील शाळेत दिवाळीच्या सुट्टीपूर्वी छोटा कार्यक्रम असायचा. आर्या आणि अनिकेतने ठरवलं, आपण दिवाळीचा खरा अर्थ सगळ्यांना सांगायचा. त्यांनी शाळेत एक छोटं नाटक केलं, ज्यात त्यांनी दाखवलं की दिवाळी म्हणजे केवळ फटाके नव्हेत, तर आपल्या मनातील द्वेष, राग, मत्सर जाळून टाकण्याची वेळ आहे. सर्वांना त्यांचं नाटक खूप आवडलं. सर्व विद्यार्थी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत होते. त्यांच्या सरांनी सांगितलं, खरी दिवाळी म्हणजे चांगुलपणाचा विजय आणि अंधारावर प्रकाशाचे राज्य.
त्या दिवशी रात्री आर्या आणि अनिकेत घरी आले. घरातील सगळे दिवे बंद होते, पण दारात एक छोटा दिवा पेटवलेला होता. गणेशराव म्हणाले, "बघा, लहानसा दिवा असला तरी अंधार घालवतो. आपल्या हृदयात प्रेमाचा दिवा लावा, तीच खरी दिवाळी." तेवढ्यात शेजारच्या काकूंनी त्यांना फराळ आणून दिलं. दुसऱ्या मावशींनी त्यांना जुने कपडे आणून दिले आणि कोणीतरी मिठाई पण आणून दिली. संपूर्ण गावात एकमेकांना मदत करणं, प्रेम देणं अशी भावना पसरली. गणेशरावच्या घरी दिवाळीचा आनंद नव्या रूपात उजळला. आर्या आणि अनिकेत खूप खुश होते. अनिकेतचे मित्र त्याला फटाके वाजवण्यासाठी बोलवत होते. त्या रात्री आर्या म्हणाली, "आई, मला आत्ता समजलं, दिवाळी नवीन कपड्यांची नाही, तर नवीन विचारांची असते." सर्वांनी एकत्र बसून तो एकच दिवा पेटवला आणि संपूर्ण घरात प्रकाश झाला. सर्वांच्या मनात, गावात खऱ्या आनंदाची उजळण झाली. दिवाळी ही फटाक्यांची नाही, तर नात्यांची, गोड फराळाची नाही, तर गोड स्वभावाची आणि दिव्यांची नाही, तर मनातील प्रकाशाची असते. मित्रांनो, दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा, वाईटावर दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि दुःखावर आनंदाचा विजय साजरा करणारा सण आहे. मित्रांनो, या कथेत कौटुंबिक प्रेम, संस्कृती आणि दिवाळीचा खरा अर्थ उलगडतो. तुम्हाला कथा आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व ऑलवर जाऊन क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन स्टोरी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.